मंडळी तुम्ही बघू शकता, हा आहे खरा बिंजोरचा खेळ. बघा गाडी दोघांमध्ये झालेली आहेत आणि दोघं एकासोबत बसले आहेत. मिलिंद शेठ पाटील असतील, काना शेठ, ज्ञानू शेठ सर्व. मला वाटतं भाई जर आला असतं तर भाई पण इथं असते. काय बोलाल काना शेठ, आज तुमची जी मैत्रीपूर्ण गाडी झाली याच्याबद्दल?
नाही, आम्ही नेहमी खुशीच असतो का जेव्हा जेव्हा आमच्या शर्यती झालेल्या आहेत तेव्हा आम्ही एकदम आनंदमय शर्यती केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही कोणी जिंको आणि कोणी हरो, जिंकली तरी पण आमची आपलीच बैल आहेत आणि हारली ती पण आमचीच बैल आहेत.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा आमच्या राग रुसवा काहीच नसतं.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आता काही टॉपमध्ये पळणारी बैल आहेत त्यांच्या एकमेकासोबत गाड्या होणारच आहेत चालू सीझन असं किंवा मागं पण झालेले आहेत. काय बोलाल?
नाही, या गाड्या बैल पालता मग त्याच्यामुळे टॉपमध्ये आहेत ना, आणि प्रेक्षकांना बघण्यासाठी हीच मजा येते. बरं आता आपण येणार मैदानात याची नाही होत त्याची होत नाही, माझी याची ह्यो माझं नातेसंबंध, मग ते बैलच काय फायदा आहे पालून. त्यापेक्षा चांगली बैल आहेत, चांगल्या शर्यती लोकांना दाखवा, प्रेक्षकांना मजा आली पाहिजे शर्यती बघायची. आणि बिनजोडचा खेळ आपला कुठेतरी एक नंबरला गेला पाहिजे या प्रयत्नानं चाललं, हे आमची नेहमी ध्येयता असतं का आपला खेळ पुढे गेला पाहिजे.
बरोबर आहे. कुठेतरी मला आठवतं एक मागच्या वर्षी पण गाडी पळाली ती मेहरबान आणि भुंगा. त्यानंतर तीन फेऱ्याच्या मैदानाला पण खूप साऱ्या ठिकाणी मला वाटतं आता काही दिवसानंतर ती गाडी पण पळणार आहे.
काही दिवसानंतर तीन फेऱ्याला पण पालताना दिसेल ना, बिनजोडला पण पालताना दिसेल. त्यामुळे आम्ही सांगू नका आणि आमच्यावर संदेह करून करू करू पण करू पण नका.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे आम्ही जेवढ्या शर्यती होतील तशा पण करू ना, कोणाला कोणची जोड व्हायचं ते पण करू.
बरोबर. आणि मला वाटतं काय मिलिंद शेटची पण बघा आता काही बाईट झाल्या, माझा भाऊ असो कोणी असो, एकदा गाडी जमली ती गाडी होणारच. आणि कुठेतरी तुमचा पण खेळ तसंच असतं.
ठीक नाही, तसं तसंच आमच्या प्रेमापोटी शे- खेळ होणार आहे. आणि आता पण आमच्या गाड्या जमतच नव्हत्या, आम्ही जॉटाला बोलून नाही कर जायच्यापेक्षा आपणच आपल्या पण करू जी शर्यत कोणी जिंकू. आज परत तुम्ही तुम्ही एकदा जिंका परत तरी पण चालेल आम्हाला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं स्टेजजवळ सर्व तुम्ही मंडळी जमले होते, भाई पण काही मीटिंगसाठी जमलं होतं आणि तिथे येऊन तुम्ही दोघांनी वाटतं सांगितलं भाईना आपणच खेळूया चला.
मग तसंच मी तुम्हाला कन्व्हिन्स केली बाईंना पण का बाबा आज आम्ही ठरवलं की आम्ही लोक शर्यत करायची, पण तुमचा आम्हाला बैल. आणि मग यांना ही शर्यत गाडी पकडून चारी बैल सांगून आम्ही नंतर नंतर स्टेजवर गेलो आणि शर्यत केली.
बरोबर आहे. मुंबई बिंजोरचे चार सुपरस्टार मला वाटतं मेहरबान, भुंगा असेल, पिच्चू असेल, सैराट असेल, काय बोलायला चारी नंदींविषयी?
नाही, हे चारी नंतर सुपरस्टारच आहेत आणि स्टारच राहतील, कारण की एक तोडीच तोड आहेत. तर आज तुम्हाला सांगतो ना, आत्तापर्यंत ज्या तर दोन बी आत्तापर्यंत दोनच लढती आल्या भुंगाच्या मेहरबानच्या, त्यानं मेहरबानला दोन वेळा हरवला. आता आता परत एकदा त्या प्रयत्न करायचा ना, प्रयत्न एकदा प्रयत्न करून परत एकदा सुपरस्टार ठरायचा प्रयत्न करू.
बरोबर आहे. कुठं
आणि कोणी जिंकला तरी आपले सुपरस्टार दोन्ही बैल आहेत आणि त्यांच्यामुळेच आपण वरती गेलेलो आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे,
न मिनी शेट झालं किंवा मी झालो, दीपक शेट झाले किंवा आपले हे संदीप माले झाले, त्यांना हे बैलांनी मोठे गेलेले आहेत. तर बैलांचे जेव्हा आपण मोठे झालेलो आहेत तर आपण कुठेतरी बैलांच्या जीवावर मोठं होऊन परत एकदा बैलांच्या जीवावरच मोठं होऊ, तर बैलांना बैलांना सुद्धा मोठं करू.
बरोबर आहे. आणि कुठेतरी हा दृश्य पण आज बघण्यासारखं आहे. कुठेतरी भरपूर ठिकाणी आपण बघत होतो, आता काही भांडणं चालत होती, कुठेतरी हा शिक शिकवण ही पण घ्यायला पाहिजे की कुठे गाडी झाल्यानंतर बघा असं दाखवायला पाहिजे.
तर भांडणं होण्याचं कारणच येत नाही ना. जर प्रेमापोटी शर्यती जर तुम्ही केल्या, जर दोस्ती खाते जर शर्यती होत असतील तर तुमच्या भांडणं व्हायचा प्रयत्न काय, बैलांचं काम बैल करणार आहेत, बैल बनणार आहेत काय माणसं थोडी बनणार आहेत.
बरोबर आहे,
जेव्हा सुटली तर बैलाच म्हणा. आपण जर शर्यतीचा खेळ केला असेल बैलांच्या जीवावर तर बैलांच्या जीवावरच केला. मग काय चिडीचा आणि याच्यामध्ये जर पैसे ठीक आहे, आता कोणाचे पैसे जास्त लागतात जातात जातात त्यांना येते चिड.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्या पण मोठी शर्यती होतात, मग आमच्या हे नाही विषय घेत, आम्ही संध्याकाळी लगेच ते पैसे खपवतो सगळे एकाच पार्टीला.
<laughs> बरोबर आहे. आता जे दोन ड्रायव्हर बघा, कुठेतरी ड्रायव्हरांची कस पणाला होती आणि सूरज बघा आज त्याच्या पायावर इतकी दुखापत आहे तरी सुद्धा बसला आणि कुणालचं पण कौतुक व्हायला पाहिजे.
हां हां आहे का सूरज? नाही, कुणाल आणि सूरजचं एक नंबर कौतुक झालं पाहिजे. म्हणजे जिद्द सोडत नाही एक मिनिट लास्टपर्यंत सूत तुटतपर्यंत एकदम जिद्दीने गाड्या हाकलताना त्यांना आम्ही पहिले एकदम एक खारीचा वाटा म्हणजे त्यांचाच असतो पहिल्या गोष्टीत. आणि ते बैल तर पळणारच आहे, शेवटाला बैल पळवण्याचा अधिकार तुम्ही त्यांच्या हातांना आम्ही सोपवलेला असतो, ते एकदम पार पाडतात म्हणजे पाडतात एकदम चांगल्या रीतीने.
बरोबर आहे. आणि जे आपली काही सुट्टी करणारी काही मंडळी असते त्यांच्याविषयी काय बोलाल?
नाही, सुट्टी करण्याचं काम तुम्हाला आता मी पण पहिले सोडत, आता ज्ञान टोकर आमचे सोडतात, ते नसलं तर कधी कधी मी सोडतो. तर गेल्या मैदानात मी पहिले सोडला. पण विषय काय सुट्टीचा विषय काय, हरेश हरेश पण आहेत ते आमचे आता पहिला मेहरबान पण सोडतात. तर काय त्या प्रत्येकाने प्रत्येक बैला तुम्हाला मी आता बोलतो ना, बैला पाळल्यावर चांगला काय होतं, बैला जर नाही पाळला तर सुट्टीवाला आणि तुमचा ड्रायव्हर काय करणार आहे.
बरोबर आहे,
म्हणून बैला एकदा हातातून सुटली कधी बैला पलाचा पलून जिंकणार आहेत काय, सोडली म्हणून लवकर सोडली म्हणून काय जिंकणार असं काय नसतं.
बरोबर आहे. आणि जी गाडी मांडली होती ना त्यावेळेला चारही नंदींचं खूप म्हणजे एकदम प्रशंसा झाली की चारही नंद एक याच्यामध्ये उभं राहिले होते बघा, कुठलीच प्रकारची आज इकडे तिकडे नाही झाली गाडीला, म्हणजे हालचाल नाही झाली गाडीला, दोन्ही गाडीला.
काय होतं तुम्हाला त्या दिवशी पण कसं होते, पण ते काय सट्टेवाल्यांना तुम्हाला आता मी तोंडावून बोलते सट्टेवाल्यांना काय येऊ दे राग, मी एवढी दिवशी काहीच नव्हतं बोलत सट्टेवाल्यांना. येत खाली बुकाट येऊन तिथं गोंगाट करताना डावी घ्या उजवी घ्या डावी घ्या, अरे तुम्ही तुमचं बैल घ्या पहिले, चार बैल मांडत नाही तर जरा शांत बसा, तुम्हाला काय सट्टे लागणारच आहेत. नंतर मालकांशी येऊन भेटा सट्टे, तर तुम्हाला पैसेच लावायचे मालकांचे, आम्ही मालक खंबीर आहोत ना पैसे लावायला हो शेठ.
बरोबर आहे, बरोबर आहे,
मग तुम्ही येताना की सांगता का आम्हाला भाव द्या द्या, मग तुम्ही जे गाडी घेता ती पण गाडी पालणारच असते, मग कशाला भाव पाहिजे?
बरोबर आहे.
तिथं गोंगाट भरू नका. आता आज कोण गोंगाट भरायला नव्हता तर बरोबर गाड्या चारी पण बैल उभी होती शांततेने.
चारी बैला उभी होती. आणि एक आज कुठेतरी अजून नियम आपण बघितला, व्ही आय पी काही पास नव्हते, डायरेक्ट सर्वांना एक समान या होता.
नाही, सर्वांना एक समान होता, पण आपली आज मोठी गाडी होती, पण काय मेन गोष्ट गाडी बैलगाड्यावाले पण छोटे गाडी गाड्यावाला काही पण साथ दिली का ही गाडी पहिले जाऊ दे, त्यामुळे एक बॅरिकेड एक एक बॅरिकेड काढला दोघांना आणि ती आपली गाडी मध्ये टाकली.
बरोबर आहे. अ, आता मिलिंद शेटशी थोडा बोलतोय. मिलिंद शेट नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठेतरी बघा मला वाटतं मागच्या वर्षी पण ही जोडी पळालेली आणि कुठेतरी एकच मला वाटतं हार झाली होती अंजपच्या मैदानाला. मला वाटतं संदीपभाई माली यांच्याच अर्जुन आणि घोटकरांचा सर्जा या गाडीने पराभव केला होता. पण त्याच्यानंतर आता गाडी पळतंय आणि चांगली पळतंय, खूप सारी चर्चा आहे या गाडीची, काय बोलाल?
काय ना, आनंद आहे आणि आनंद आणि सगळ्यांचं प्रेम आहे, त्याच्यामुळं ही गाडी चांगली गुलालात आहे. आणि जशी मेहरबान आणि भुंगा पळाची त्याच स्पीडची गाडी ही पण पळते. आज असं नाही एका विरोधात पळतो म्हणून आम्ही विरोधक येते. आत्ता जर वेळ असता तर भुंगा आणि मेहरबान पण पळाला असता आत्ता लगेच दुसऱ्या शर्तीला, कारण की ही बैलं आज मेहरबान हरला तरी मला दुःखच होणार आहे, भुंगा हरला तरी दुःखच होणार आहे, कारण की ही बैलं आपल्या घरातली बैल आहेत आणि नेहमी आपली बैलं समजून आम्ही हे करतो.
बरोबर
कारण की भुंगाचा एक नंबरचा मानकरी आज जो आहे तो याची फक्त पुरेपूर मेहरबानमुळे आहे, कारण की मेहरबानची साथ होती म्हणून त्याला आज आई एकविरेचा गुलाल पडला आणि त्या आयुष्यभर मी मेहरबानचे हे उपकार कधीच विसरू नाही शकत. कारण की तो हरला, शेवटी विरोधात लढत झाली, आम्ही विरोधक तर समजत नाही, पण विरोधात लढत झाली तरी शेवटी तो त्याचं दुःख आम्हाला आहे.
बरोबर
शेवटी हा खेळ आहे, मैत्रीचा खेळ आहे.
बरोबर
आज भुंगा हरणार, उद्या तो हरणार, ह्या गोष्टी होत राहतात. पण हा संदेश ज्या जुन्या दुसरे गाडा मालक आहेत त्यांनी घेतला पाहिजे. वाद कुठेतरी बाजूला ठेवून एकत्र बसून शर्ती केल्या पाहिजेत. आपल्या नंदींचा आनंद जे प्रेक्षक बघायला येतात त्यांनी घेतला पाहिजेत, हाच आमचा हेतू आहे.
बरोबर. आता एक मुद्दा नक्की घेईन मी. आता मागं मी लालचंद शेठ पाटील मांगरुल यांची बाईट घेतली होती. कुठेतरी जुन्या कालामध्ये ज्या गाड्या व्हायच्या ना, असेच गाडा मालक येऊन किंवा चाय किंवा कलिंगर सोबत खायचे, भले हार व्हावं किंवा विजय व्हावं, दोन्ही गाडा मालक काय बोलतात. आणि तो दृश्य आज पण दिसतोय.
आता कलिंगड चायचा टाईम नाही झाला ना, शर्ती संपतात, संध्याकाळ होते, वेगळा टायमिंग होतो, मग ते संध्याकाळी तसं मग वेगळ्या टायमावरती सगळे गाडा मालक भेटतात, ते लपून भेटतात, म्हणून आता ते दिसून नाही येत, नाही त्याच्यामुळे, नाही तर दिसले पण असते.
<laughs> वेगळ्या टाईमवर. बरोबर बरोबर आहे. काना शेठ, आता आपण बघितलं असेल त्या दिवशी आपले समीर भैया यांची बाईट पण पडली होती. कुठेतरी आज समीर भैयांचा जो माणिक आहे त्याला आज मृत्यू पावला, तर काय बोलाल काना शेठ?
तो बैल म्हणजे आमच्या सर्वांच्या म्हणजे आमच्या ग्रुपच्या सगळ्यांच्या मनातला बैल होता माणिकराव म्हणजे, कारण की जेव्हा तो बैल पळत होता मूर्ती लहान खरा बैल होता तर पहिले मूर्ती लहान आणि कीर्तिमान करायची, चांगल्या चांगल्या बैलात पळालेला आहे तो. त्याचं जाण्याचं दुःख आम्हाला सर्वांना आहे. पण आम्ही ठरवलं मैदान यायचं आणि मैदान निघताना त्याचं निधन झालेलं होता. त्यामुळे आम्ही कुठेतरी थोडा आज माघार घ्यायलाच पाहिजे होती, पण <clears throat> काही यांच्या इच्छेनुसार बैल मैदानात गेल्यानंतर थोडी माघार घेण्याचा थांबवला आम्ही. पण त्याला आम्ही खरोखर तो आमच्या मा माणिकराव आमच्या आठवणीत राहील शंभर टक्के.
बरोबर. समीर भैयांशी बोलणं झालं का तुमचं, काय बोला?
समीर भाईंशी सकाळी बोलणं झालं होतं, त्यांनी फोन नव्हता उचलला, कारण की ते जरा असेल दुःखात, कारण की अंतर खूप आहे, तर तिथली सिच्युएशन मला जाणवता येत नव्हती. नंतरला एका मुलाच्या ह्याच्यानं मी व्हिडिओ कॉल करून मान माणिकचे दर्शन घेतले. तर ते एवढे लांब जाऊन प्रवास करणं शक्य नव्हता, व्हिडिओ कॉलवर दर्शन घेतले. ते आता बघू आता कसं काय काहीतरी करता येईल.
बरोबर. चला आता जास्त वेळ नाही घेत. कुठेतरी आजचा हा मला वाटतं मिलिंद शेठ गुलाल असेल, हा माणिक शेटलाच असेल, माणिकरावला काय बोल.
शंभर टक्के त्याला आमच्या ग्रुपतर्फे पण श्रद्धांजली. समीर जो आहे त्याच्याकडे माणिकराव सारखाच परत पायावरती पाय ठेवणार नंदी देव त्याच्याकडे त्याच्या दावणीला पाठवत ही देवाकडे प्रार्थना करा.
चला शुभेच्छा.